आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा चौगाव येथे सुरू केलेले स्टोन क्रशर व खानपट्टा बंद करण्यासाठी सोमवार दिनांक 26 पासून परिसरातील शेतकऱ्यांचे उपोषण सुरू केलेले आहे. काल तहसीलदारांनी मध्यस्थी करत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक लावण्याच्या अटीवर उपोषण मागे घेण्यात आले. सदर स्टोन क्रशर सुरू करण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांच्या ना हरकती न मिळवता खोटे कागदपत्र देऊन शासनाची दिशाभूल केल्याचा आरोप करत सुरू केलेले स्टोन क्रशर बंद करावे यासाठी तहसील आवारात सोमवार दिनांक 26 पासून आमरण उपोषण सुरू केले होते. याबाबत उपोषणार्थी शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की चौगाव येथील गट क्रमांक 555/2, 557 या क्षेत्रात शिवाई स्टोन क्रशर व खानपट्टा खोटे कागदपत्र तयार करून परवानगी मिळवली असून क्रशर सुरू झाल्याने लगतच्या शेतकऱ्यांचे शेती क्षेत्रात नुकसान होत असून जवळच शाळा व मानवी वस्तीसुद्धा असून याबाबत महसूल अधिकाऱ्यांनी जागेवर येऊन पडताळणी न करता खोटे नाहरकत दाखले व दस्तऐवज तयार करून क्रशर सुरू करण्यासाठी परवानगी दिली आहे. या ठिकाणी आजूबाजूला शेती, शाळा आहेत. क्रशरच्या आवाजामुळे मानवी वस्तीत उडणाऱ्या धुळीमुळे परिसरातील नागरिक व विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात येईल. प्रशासनाने या सर्व कागदपत्रांची जागेवर येऊन पडताळणी करावी आणि सत्यता समजून घ्यावी व खोटी कागदपत्रे तयार करून मिळवलेली परवानगी रद्द करावी या मागणीसाठी भाऊसाहेब सोनवणे, देविदास शेवाळे, शंकर शेवाळे, रवींद्र मांडवदे यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक सचिन सोनवणे.